Mesh rashi, काळ फिरतो आहे. ब्रह्मांड पुन्हा एकदा शक्तीचं संतुलन घडवतंय आणि आता या विश्वात एक नवीन अध्याय उघडला आहे. शनीची साडेसाती सुरू झाली आहे. मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ साधा नाही. ही आहे नियतीची परीक्षा, जिथे तुमचं धैर्य, संयम आणि श्रद्धा सगळं कसोटीवर येणार आहे. 2025 पासून सुरू झालेला हा प्रवास तुमच्या आयुष्याला हादरून टाकेल, पण नव्या उंचीवर नेईल. कारण शनी वाईट नाही, शनी फक्त न्याय देतो आणि जो प्रामाणिक आहे त्याला ते आशीर्वाद देतात. मेष राशीची साडेसाती पहिला टप्पा सुरू. चला तर मग जाणून घेऊया साडेसातीच्या पहिल्या टप्प्यात मेष राशीच्या आयुष्यात कोणते बदल होणार आहेत, कोणती नवीन सुरुवात आणि कोणत्या गोष्टींपासून सावध राहावं लागेल. तर तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या अद्भुत प्रवासासाठी. Mesh rashi, तुमच्या मनाचा बदल होईल. स्वतःशी सामना करा. मेष राशीच्या लोकांसाठी नेहमी धावणारे, लढणारे आणि मी करू शकतो असे म्हणणारे लोक आहेत. पण शनी आता तुम्हाला थांबवणार आहे. स्वतःकडे पाहायला, स्वतःशी सामना करायला लावणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुम्हाला जाणवतंय का, मनात गोंधळ आहे, आत्मविश्वास कधी वाढतो, कधी तुटतो, काहीतरी आतून बदलतंय, पण नेमकं काय हे समजत नाही. हा तो काळ आहे जेव्हा शनी तुमचं मी कोण आहे हे पुन्हा ओळखून देणार आहे. जुने विचार तोडतील, नाती तपासली जातील आणि खोटेपणा संपेल. तुम्हाला जे खरे वाटत होते ते अचानक बदलणार आहे. पण घाबरू नका, हे तुटणं म्हणजे शेवट नाही, तर नव्या प्रवासाची सुरुवात आहे. शनी तुम्हाला आतून मजबूत बनवत आहे, जेणेकरून पुढच्या टप्प्यात तुम्ही स्वतःची नवी ओळख निर्माण करू शकाल. म्हणून या काळात शांत राहा, ध्यान करा आणि जुने संघर्ष सोडा. शनी न्याय देतात आणि जो स्वतःशी प्रामाणिक असतो त्याला ते वर नेतात. दुसरी आहे करिअर आणि कर्मफळ. कठोर परिश्रमाचा काळ सुरू होईल. 2025 पासून शनी मीन राशीत प्रवेशला आहे, म्हणजेच मेष राशीच्या 12व्या स्थानावर शनीचा गोचर सुरू झाला आहे आणि या क्षणापासून सुरू झाले आहे साडेसातीची पहिली पायरी. शनी 12व्या स्थानावर आला की तो कर्म आणि खर्च या दोन्ही गोष्टींवर कठोर दृष्टी ठेवतो. जो आपली जबाबदारी टाळतो त्याला ते जागं करतात, पण जो प्रामाणिकपणे काम करतो त्याला ते अधिक मजबूत बनवतात. या काळात तुम्हाला जाणवेल की ज्या गोष्टी तुम्ही सहज करतायत आता त्यासाठी दुप्पट मेहनत करावी लागते. वरिष्ठ मंडळींनी तुमचं कौतुक कमी केलंय, कधी अचानक जबाबदाऱ्या वाढल्या आहेत आणि कधी एखादी जुनी योजना थांबलेली दिसते. हे सगळं थांबवणं म्हणजे शिक्षा नाही, हा शनीचा तप आहे. कारण जेव्हा माणूस संयमाने थांबतो तेव्हाच त्याच्या धैर्यात सोनं होतं. या काळात शनी मीन राशीत राहून तुमच्या 12व्या भावात बसला आहे.
जो खर्च, परदेश, झोप आणि मनशांतीचं स्थान आहे. त्यामुळे काहींना कामात अनपेक्षित खर्च, ट्रान्सफर किंवा परदेशात जाण्याची संधी मिळेल. पण लक्षात ठेवा, जिथे शनी जातो तिथे स्थैर्य आणि परिणाम उशिरा दिसतात, पण कायमचे असतात. 2025च्या उत्तरार्धात गुरुची दृष्टी देखील तुमच्या कर्मस्थानावर पडते. म्हणजे शनीच्या तप आणि गुरुचा आशीर्वाद एकत्र काम करत आहे. जो सातत्य ठेवेल तो हळूहळू वर चढेल. अनेक मेष राशीतील लोक या काळात करिअरचे पुनर्रचनेचे वर्ष अनुभवतील. काही जण जुन्या नोकरीतून बाहेर पडतील, काहींना अचानक नव्या जबाबदाऱ्या मिळतील आणि काहींसाठी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा प्रबळ होईल. शनी तुम्हाला शिकवतो की खऱ्या यशासाठी शॉर्टकट नाही. या काळात प्रत्येक पाऊल मोजून टाकावं लागतं, पण त्याचं प्रत्येक पावलाचं फळ पुढच्या 7 वर्षांसाठी बीज ठरेल. 2025 ते 2028 हा काळ म्हणजे कर्म साठवण्याचा. जर तुम्ही प्रामाणिक, सातत्यपूर्ण आणि शिस्तबद्ध राहिलात तर पुढच्या टप्प्यात म्हणजेच 2028 ते 2031 मध्ये शनीचा दुसरा टप्पा तुमचं करिअर सोन्यासारखं झळकवेल. पण जर तुम्ही आज घाई केली, शॉर्टकट घेतले तर शनी थांबवेल, दाखवेल आणि पुन्हा सुरुवात करायला लावेल. या काळात कर्म शब्द लक्षात ठेवा, कारण मेष राशीच्या जातकासाठी शनी म्हणजे शिस्त, वेळ आणि जबाबदारी यांचं एकत्र रूप. ज्याने या काळात संयम ठेवला त्याचं नाव पुढच्या 3 वर्षात उंचावेल. ज्या हाताने आज मेहनत केली त्या हाताने उद्या कीर्ती गाठली जाईल. शनी कठोर आहे, न्यायी आहे आणि जो आपल्या कर्मात प्रामाणिक राहतो त्याला ते फक्त तपासतात, तोडत नाहीत. हा काळ कठीण आहे, पण त्याचवेळी सोन्याचं बी पेरणाराही आहे. शांत रहा, काम करत रहा, शनी पाहत आहेत. तिसरे आहे नाते आणि भावनिक परीक्षा ही विश्वासाची कसोटी असेल. शनी जेव्हा 12व्या भावात असतो तेव्हा तो मनातील भावनांना फिल्टर करतो. कोण तुमच्यावर खरंच प्रेम करतंय आणि कोण फक्त स्वार्थाने जवळ आहे हे समोर येतं. Mesh rashi साडेसातीच्या या पहिल्या टप्प्यात तुम्हाला काही नाती गमवावी लागतील, काही लोक दूर जातील, काहींचं खरं रूप उघडेल आणि काही जुनी जखम पुन्हा उघडेल. पण लक्षात ठेवा, शनी काही घेऊन जात नाही, तो फक्त अनावश्यक गोष्टी काढून टाकतो. कारण पुढच्या टप्प्यात तुम्हाला ज्या नात्यांची गरज आहे ती आध्यात्मिक पातळीवर मजबूत व्हावीत म्हणून हे आवश्यक आहे. ज्यांच्या नात्यात खोटेपणा, स्वार्थ आणि दिखावा आहे, शनी ते तुटू देतो. पण जिथे निष्ठा आणि खरी भावना आहे तिथे तो नातं पुन्हा जोडतो, पण एका नव्या स्वरूपात. 2025 ते 2026 मध्ये राहू केतूचे संक्रमण देखील तुमच्या संबंधांवर परिणाम करणार आहेत. राहू 12व्या भावातून स्वतःकडे पळवतो, तर केतू 6व्या भावात बसून मनातील संघर्ष वाढवतो. म्हणजेच हा काळ स्वतःला आणि इतरांना समजून घेण्याचा आहे. जो संयम ठेवेल, जो मनशांत ठेवेल, त्यांचं प्रेम टिकेल आणि अधिक पवित्र बनेल. शनी तुम्हाला शिकवतो की प्रेम हे वचन नाही, ते कर्म आहे आणि खरी नाती तीच जी काळाच्या कसोटीवर टिकतात.
आकाशात मेष रा. जर कोणी तुमच्यासाठी वागण्यात बदल दाखवत असेल त्यांना जबरदस्तीने धरू नका, कारण तुम्ही शनी फक्त त्या लोकांना जवळ ठेवतो जे तुमच्या आत्म्याशी जोडलेले आहेत. म्हणून या काळात शांत राहा, माफ करा आणि पुढे जा, कारण पुढच्या टप्प्यात जे नातं टिकेल तेच आयुष्यभरासाठी पवित्र राहील. साडेसाती नातं तोडत नाही, ती नात्याची ओळख करून देते. चौथा टप्पा आहे आर्थिक आणि मानसिक बदल, कर्माचे देणे घेणे. शनीचा प्रवास जेव्हा मेष राशीच्या 12व्या स्थानावरून सुरू होतो तेव्हा तो फक्त बाहेरचं संपत्तीचं मोजमाप करत नाही, तो आतल्या संपत्तीचं म्हणजे मनशांतीचंही गणित करतो. या काळात शनी म्हणतो, जे घेतलं आहे त्याचं देणं द्यावं लागेल आणि जे दिलं आहेस त्याचं फळ तुला मिळेल. 2025 ते 2028 या काळात मेष राशीच्या लोकांसाठी आर्थिक स्थिती थोडी बदलणारी दिसते. काहींना अचानक खर्च वाढतील, घर, आरोग्य, शिक्षण किंवा प्रवास यावर. पण या खर्चाचा हेतू नकारात्मक नाही, तो शुद्धीकरण आहे. शनी 12व्या भावात असताना लपलेले खर्च उघड करतो जे तुम्ही विसरलेले असता, जसे जुने कर्ज, अपूर्ण जबाबदाऱ्या किंवा काहीतरी जड कर्मबंधन. म्हणून या काळात कर्ज, गैरव्यवहार आणि अविचारी खर्च यापासून दूर राहा. जो संयमाने आर्थिक नियोजन करेल त्याचं फळ पुढच्या टप्प्यात 10 पट मिळेल. मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ आर्थिकदृष्ट्या चाचणी आहे. काहींसाठी नोकरीत मंदी, काहींसाठी उत्पन्नात चढ उतार, पण जो मेहनती आहे त्याला गुरुचा आशीर्वाद लवकर मिळेल. 2025च्या उत्तरार्धात गुरु तुमच्या कर्मस्थानावर दृष्टी ठेवतोय, त्यामुळे योग्य वेळ साधून घेतली तर अचानक उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होतील. या काळात शनी तुमच्या मनालाही परीक्षा घेतो. कधी पैसे नसल्याची भीती, कधी भविष्याबद्दल गोंधळ. पण हा काळ भीतीचा नाही, तर जागरूकतेचा आहे. तुमचं मन जर शांत ठेवलं आणि प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घेतला तर शनी तुमच्या आत्मविश्वासाला सोन्यासारखं रूप देईल. शनीचा एक नियम आहे, जो भीतीवर विजय मिळवतो त्याला संपत्तीचा खरा अर्थ कळतो. त्यामुळे हा काळ आर्थिकदृष्ट्या मर्यादित असला तरी तो तुम्हाला संतुलन शिकवतो. तुम्ही ज्या वस्तूंमध्ये सुख शोधत होता तिथे आता अर्थ सापडणार नाही, पण ज्या क्षणी तुम्ही कमीमध्ये समाधान शोधाल तिथेच खरी शांती आणि समृद्धी उगवेल. 2026मध्ये शनीचा प्रभाव वाढेल आणि त्या काळात काही मेषराशीच्या जातकांना जुने कर्म परत फेडावे लागतील, जसे की अपूर्ण व्यवहार, तुटलेली वचने किंवा कुणाला दिलेली वेदना. हेच देणे फेडून शनी तुम्हाला मोकळं करतो. आणि एकदा हे झाले की पुढचा काळ म्हणजे आर्थिक स्थैर्य आणि मानसिक शांततेचा असेल. मेषराशी, हा काळ गमावण्याचा नाही, हा काळ आहे संतुलन शिकण्याचा. कारण ज्याने स्वतःवर नियंत्रण मिळवलं त्याच्यावर शनीचे आशीर्वाद अखंड राहतात. कर्माचे देणे फेडल्याशिवाय खरी शांती मिळत नाही आणि शनी हाच तो बँकर आहे जो प्रत्येक खातं बरोबर करतो. पाचवी घटना आहे आध्यात्मिक जागृती, पुनर्जन्म, नव्या युगाची सुरुवात. साडेसातीचा शेवटचा टप्पा म्हणजे शेवट नाही, तो एक नवीन प्रारंभ आहे. कारण जेव्हा शनी तुमच्या आत्म्याला घडवतो तेव्हा तो तुम्हाला पुन्हा जन्म देतो, नव्या चेतनेचा, नव्या उद्देशाचा आणि नव्या आत्मविश्वासाचा.
Mesh rashi 2028च्या अखेरीस आणि 2029च्या आरंभी शनी तुमच्या राशीवरून पुढे जातो आणि तुम्हाला मुक्तीचा आशीर्वाद देतो. पण ही मुक्ती फक्त बाह्य नाही, ती आतल्या बंधनापासून आहे. या काळात तुम्हाला जाणवेल की काही नाती, काही सवयी, काही विचार आपोआप तुटत आहेत, नाहीसे होत आहेत. हे तोडणं नकारात्मक नाही, हे म्हणजे स्वतःचं नवं रूप घेणं. शनी हा केवळ कर्माचा न्यायाधीश नाही, तो आत्म्याचा गुरु आहे. साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यात तुमच्या आत्म्याला तो आरसा दाखवतो, तू कोण आहेस खरोखर. हा काळ असेल अंतर्मुख होण्याचा, ध्यान, प्रार्थना आणि आत्मसंवाद करण्याचा. अनेकांना या काळात दिव्य अनुभूती, आध्यात्मिक स्वप्न आणि अचानक शांतता जाणवेल. काहींना गुरु, देवता किंवा पूर्वजांचं मार्गदर्शनही मिळेल. तुमचं मन हळूहळू अहंकारापासून दूर होईल. आता तुम्ही संघर्षासाठी नव्हे तर शांततेसाठी जगायला सुरुवात कराल. शनीने तुम्हाला जे शिकवलंय, संयम, जबाबदारी, आत्मनियंत्रण, तेच आता तुमची आध्यात्मिक शक्ती बनेल. नव्या कर्मांचा प्रारंभ होईल. शनीची साडेसाती संपल्यानंतर मेष राशीच्या जातकांच्या जीवनात नव्या संधी उघडतात. नवी दिशा, नवी संबंध आणि नवी ध्येय. जे वर्षानुवर्षे बंद दरवाजे होते ते अचानक उघडतात आणि जे लोक तुम्हाला कमी लेखत होते ते आता तुमचं मार्गदर्शन मागतील, कारण तुम्ही जगलेल्या वेदनेतून ज्ञानात परिवर्तन झालेला आत्मा आहात. 2029 ते 2032 हा काळ कर्मफलाची भरभराट दाखवतो. तुम्ही जे शिकलात त्याचं फळ मिळेल. काहींसाठी हे ज्ञान, काहींसाठी अध्यापन, काहींसाठी आध्यात्मिक प्रवासाचा प्रारंभ असेल. ज्योतिषशास्त्र सांगतं, जेव्हा शनी साडेसाती संपवतो तेव्हा तो मागे जुनी आत्मा सोडून जातो आणि पुढे नव्या आत्म्याला जागवतो. म्हणूनच हा काळ तुम्हाला नव्याने घडवतो. तुमचं मी आता विस्तारतं, फक्त स्वतःसाठी नव्हे तर जगासाठी. तुमचं अस्तित्व आता कर्तृत्व बनतं आणि कर्माच्या बंधनातून मुक्त होऊन तुम्ही निर्मात्याच्या भूमिकेत प्रवेश करता. शनीचा शेवटचा आशीर्वाद म्हणजे शनी शेवटी म्हणतो, आता तू समजला आहेस, आता तू तयार आहेस. हा काळ म्हणजे मोक्षाच्या बीजाचा जन्म. तुम्ही ज्या चुका केल्या त्यातून शिकला, ज्या नात्याने तोडलं त्यातून घडला आणि ज्या वेदनांनी रडवलं त्यातून प्रकाश निर्माण केला. शनी आता तुम्हाला थांबवत नाही, तो तुम्हाला आशीर्वाद देतो. जा, तुझं नवं युग सुरू कर. आणि त्या क्षणी तुमचं जीवन नाही तर चेतना बदलते. साडेसाती हा शाप नाही, ती आत्म्याची शुद्धी आहे. मेषराशी, तुम्ही या काळातून जे काही गमावलं ते खरं तर तुम्हाला जखडणाऱ्या गोष्टी होत्या आणि जे काही टिकून राहिलं ते तुमचं खरं सामर्थ्य आहे. शनी तुम्हाला मोडत नाही, तो तुम्हाला घडवतो, तो अंधार दाखवतो, जेणेकरून तुम्ही स्वतःचा प्रकाश ओळखू शकाल. 2025 ते 2029चा हा प्रवास तुमचं जीवन बदलून टाकेल. या काळात जे शिकाल ते आयुष्यभर सोबत राहील आणि जेव्हा शनी तुमच्या राशीतून पुढे जाईल तेव्हा तुम्ही तुटलेले नसाल, तुम्ही रूपांतरित झालेले असाल. तुमचा आयुष्य आता कर्म नव्हे तर धर्म मार्गावर चालणार आहे, कारण संघर्ष संपला आहे, तो शुद्ध झाला आहे आणि आता सुरू होत आहे मेष राशीचं नवं संजीवन, संघर्षातून तेजाकडे. हाच साडेसातीचा खरा अर्थ आहे.